हे रोपलंय वाटतं आमचं. तुमचं जळलं का? ए, आमचं किती छान रोपलंय. तर मैत्रिणींनो, आपण फर्निचर केलंय, तर त्या फर्निचरमध्ये आम्हाला देवघर करायचं होतं, पण देवघराला ठेवायला जागा शिल्लक राहत नाही, कारण इथे एक शोकेश आहे, इथे एक शोकेश आहे आणि वरची रूम एकदम पॅक झालेली आहे. आणि आपण या शोकेशमध्ये ना भरपूर अशी जागा आहे. तर मग आम्ही काय केलं, अशा पद्धतीने ना कप्पे बनवून घेतले फर्निचरचे. तर या शोकेशमध्ये एवढी जागा आहे देवघराला आणि इथं ठेवलेलं आहे जुनं आमचं देवघर. तर अशा पद्धतीने ना 3 पायऱ्याचे कप्पे बनवून घेतले शोकेशमध्ये. आणि आता याच्यावर छान मस्त लाल असं कापड टाकलेलं आहे आणि यावर आता आम्ही ठेवणार आहोत देव. तर चला तुम्हाला दाखवते देव ठेवल्यावर. तर देवाखाली असं अस्तर लाल कलरचं अंथरलं ना तर खूप छान असं देवघर पण दिसतं शोभून. तर आम्ही अशा पद्धतीने केलेलं आहे हे देवघर 3 कप्प्याचं. तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटतंय हे देवघर आमचं. ऋग्वेद ऋषांग गेलेले आहे शाळेत. तर शाळेतून येईपर्यंत आम्ही जाणार आहोत शेतात. तर आज शेतात चक्कर मारणार आहोत. कपाशी किती मोठी झाली, विहिरीला किती पाणी आलंय. तर चला आता तुम्हाला पण आमच्याबरोबर आम्ही घेऊन जातो. तर आता देवपूजा झालेली आहे, अजून जेवण करायचे, पण तिथून आल्यावर जेवण करणार आहोत. तर आज सकाळी सकाळी पहिलं शेतात जाऊन येतो. तर चला आमच्याबरोबर. घरात हे ना 2 नारळ बांधून ठेवलेले होते आम्ही. तर हे गुरुचरित्र पारायणाचं आहे आणि हे देवीचं आहे. आणि हा दिवा पण खराब झालेला आहे आणि लक्ष्मीची मूर्ती डबल असल्यामुळं आज आता जाता जाता पाटात विसर्जित करणार आहोत. फेकू नको.
थांब. तर मुळा धरणावर खूप पाऊस झाल्यामुळं पाटाला आता बऱ्याच दिवसापासून पाणी सुरू आहे. तर आपल्या विहिरीलाही आता खूप असं पाणी आलेलं असन. आणि आम्ही तर घरात बांधून ठेवलेलं जे नारळ होतं आणि लक्ष्मीची मूर्ती होती, तर दोन दोन मूर्ती घरात ठेवू नये, तर त्यामुळे एक मूर्ती आम्ही विसर्जित केली. आणि आता ज्योती आणि मी चाललेलो आहोत आम्ही शेतात चक्कर मारायला. तर चला आता. तर अशा पद्धतीने आता इथं आलेलं आहे कॅनॉलला पाणी. खूप भारी असं वाटतं पाटाला पाणी आल्यावर आणि खूप असं उंच टकलंय. पहा विहिरीचं पाणी आमच्या. हो हो हो, गमिलभर तरंगून आलंय ते. अजून 5 फूट काम राहिलंय विहिरीचं. तर ते आता ह्या लोकांची साधनं अजून इथंच उभा आहे, क्रेन आणि ते. मस्त असं पाणी आलंय विहिरीत एकदम नितळ, कारण पाटाला पाणी चालू आहे ना, त्यामुळं विहीर आता गच्च भरली. पहा कशी आली आपली कपाशी, मस्त झाली छान. खूप ऊन चटकायला लागलंय, त्यामुळं आता पाणी पण दिलंय कपाशीला आणि कैऱ्या पण मोठ्या मोठ्या झाल्यात. आणि तुरी लावल्या होत्या पांढऱ्या, तर तुरी पण मस्त आलेले. आणि आपले आंब्याचे झाडं, तर आपले आंब्याचे झाडं छान असे रोपले तिथून तिथून मस्त. इकडं पण एक आंब्याचं झाड आहे. अशा कैऱ्या लागल्यात आता कपाशीला. एकदम कडक असं ऊन पडलं ना, तर हे हळूहळू कैऱ्या फुटायला लागतात आणि कापूस तयार व्हायला. अरे वा, इथलचा पण आंबा मस्त फुटलाय ग, बघ. लावले तर आलेत आता छान. अशी झाली आपल्या शेतातली कपाशी खूप लांबपर्यंत. आणि आता परत पाऊस सांगितलाय, पाऊस तर येणारच आहे.
तर मैत्रिणींनो चला आता खूप असं उंच टकलंय आणि आपल्या शेतातली कपाशी पण मस्त अशी आलेली आहे, कारण पाणी दिलंय कपाशीला, तर छान अशी आली. तर आपल्या विहिरीत पण मस्त असं पाणी आलं. तर सगळं पाहून खूप असा आनंद वाटतो शेतामध्ये आल्यावर. आणि आता आहे ना आम्ही पाणी घालतो आपल्या आंब्याच्या झाडाला आणि मग जाऊया घरी, कारण खूप असं उंच टकलंय. तर कापसाचं फुल तुम्ही पाहिलेलं आहे का? हे पहा, असं असतं बरं का कापसाचं फुल, एकदम पांढरं सफेद आणि मस्त असे फुकेसर असतात त्यामध्ये. हे पहा. तर आता याला किती कैऱ्या लागलेल्या आहेत. तर या कैऱ्यामध्ये असतो कापूस. तर हे बाय पाते आणि ह्या अशा कैऱ्या तयार होतात आणि मग उन्हाने त्या फुलतात आणि त्यामधून कापूस बाहेर येतो. हे रोपलंय वाटतं आमचं. तुमचं जळलं का? ए आमचं किती छान रोपलंय. काय काम चालू आहे का काय इकडं? फरशीच काम चालू आहे असं का? भारी झालंय आता. तू शिरंदा मस्त लावलं गाड्या. कलर द्या आता. पाणी घाल सगळ्या आंब्याला मस्त. फणसाला पण घाल ग, लय छान उगर आहे, मस्त झालं फणस.
जाऊ दे बाई, आता मी आता म्हणजे इतके लांब गेले धुवायला.
हा.
अहो का झाड सगळं साऱ्या घरात सोपाटा. मग मी काय केलं म्हणलं जेव्हा धुवून आज काही उद्या काही आता उद्या जाते.
यांचे घर काय भारी दिसते, ते झाडं काढलेत तर.
हा हा,
है ना?
आमच्या घरात 3 सलग आले आता.
तर ज्योतीनं शेतातल्या सर्व आंब्याच्या झाडांना, फणसाच्या झाडाला पाणी घातलं, कारण खूप असं ऊन पडलेलं होतं. तर आता पाऊस उघडलेला होता आणि तर खूप छान असं आपलं शेतातलं पीक आलेलं आहे. तुरी तुरी पण आलेले आहेत, कापूस पण आलेला आहे. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या शेतमळावरचे काही व्हिडिओ आपण कुंकू टिकली किचन या चॅनलवर पण अपलोड करत आहोत, तर कुंकू टिकली किचन या चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.